Karjat vidhansabha मतदारसंघात दोन हजार एकोणीसपेक्षा भिन्न बनली आहे. कर्जत आणि खालापूर तालुक्यांचा बनलेला कर्जत मतदारसंघात सध्या mahendra thorve हे शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. येणाऱ्या निवडणुकीत विद्यमान आमदार mahendra thorve Shiv Sena पक्षाकडून तर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष sudhakar ghare हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आणि भाजपचे karjat vidhansabha निवडणूक प्रमुख kiran thakre हे तिघे आपल्या आपल्या पक्षांकडून इच्छुक असून तिघांनी देखील मतदारांच्या गाठीभेटी आणि विविध कार्यक्रम राबवण्यावर भर दिला आहे. अजित पवार गेटमधून प्रबळ दावेदार असलेले sudhakar ghare आयत्यावेळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून लढण्याची शक्यता देखील बोलली जाते. तर घारे आयत्यावेळी मशाल किंवा तुतारी हाती घेऊन उमेदवार होऊ शकतात असा राजकीय कयास लावला जातोय. त्यामुळे sudhakar ghare यांच्या हालचालींकडे विशेष लक्ष राजकीय घडामोडीमध्ये लागले आहे. कर्जत मतदारसंघात शिवसेना ठाकरे पक्षात उपजिल्हा प्रमुख nitin Sawant आणि पक्षाचे विधानसभाीय मतदारसंघ संपर्क प्रमुख सुनील पाटील हे दावेदार आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पक्षाच्या संभाव्य उमेदवार यांच्या भेटीसाठी बोलावले होते. त्यावेळी सुनील पाटील मातोश्रीवर गेले नव्हते आणि त्यामुळे मराठा आरक्षण समन्वयक असलेले सुनील पाटील कदाचित छत्रपती संभाजी युवराज यांच्या स्वराज्य पक्षाकडून तिसऱ्या आघाडीमधून विधानसभा निवडणूक लढवू शकतो अशी शक्यता देखील राजकीय वर्तुळात व्यक्त होते. त्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून देखील उमेदवार उभा केला जाणार आहे. मागील निवडणुकीत मनसेचा उमेदवार काही विशेष फरक पाडू शकला नव्हता आणि त्यामुळे मनसेची ताकद दाखवण्यासाठी याकडे पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा कटाक्ष दिसून येतोय. मात्र कर्जत मतदारसंघात कदाचित पंचरंगी निवडणूक होण्याकडे वाटचाल दिसून येते. Bureau report, Karjat live.